नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आपण ह्या चॅनलला प्रथमच पाहत असाल आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपल्या सर्वांसाठी gramvikaseseva.com हे संकेतस्थळ बनवण्यात आलेले आहे. या संकेतस्थळावर शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक, लेखाविषयक बाबींच्या संदर्भात सर्व शासन निर्णय विषयनिहाय उपलब्ध आहेत. त्यातील आज आपण एक विषयाच्या बाबतीत जाणून घेणार आहोत, आंतर जिल्हा बदली. तर आंतर जिल्हा बदलीच्या संदर्भातील शासन निर्णय दिनांक 28 जानेवारी 2019 बाबत आज आपण जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 व वर्ग 4 च्या कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन gramvikas विभाग शासन परिपत्रक दिनांक 28 जानेवारी 2019. ह्या शासन निर्णयामध्ये दोन शासन निर्णय संदर्भित करण्यात आलेले आहेत. ते आहेत 29 सप्टेंबर 2011 तसेच दुसरा आहे शासन निर्णय दिनांक 7 सप्टेंबर 2018. तर शासन परिपत्रक बघूया आपण दिनांक 28 जानेवारी 2019. राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सेवा भरती महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 नुसार केली जाते. जिल्हा परिषद सेवेत आल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याला दुसऱ्या जिल्हा परिषद सेवेत जावयाचे असल्यास वरील सेवा प्रवेश नियमाच्या 8 मधील तरतूदनुसार कारवाई केली जाते. सदर नियम पाहता असे दिसून येते की सेवा प्रवेश नियमानुसार आंतरजिल्हा बदली करताना ज्या जिल्हा परिषदेत संबंधित कर्मचाऱ्याची बदली करावयाची आहे तो कर्मचारी धारण करत असलेल्या संवर्गाचे व प्रवर्गाचे सरळ सेवेचे पद रिक्त असणे गरजेचे आहे. तो कर्मचारी सध्या ज्या पदावर काम करीत आहे त्या पदावर कसा पदस्थापित झालेला आहे ही बाब येथे विचारात घेणे गरजेचे नाही. काही जिल्हा परिषदांमध्ये एखादा कर्मचारी धारण करीत असलेल्या संवर्गाचे व प्रवर्गाचे पद बदलीने जाणाऱ्या जिल्ह्यात रिक्त असतानाही संबंधित कर्मचारी हा सध्याच्या पदावर पदोन्नतीने पदस्थापित झाला आहे. या कारणाने त्या कर्मचाऱ्याची संबंधित जिल्ह्याच्या रिक्त पदावर आंतरजिल्हा बदली करताना अडवणूक केली जाते. परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील नियम क्रमांक 8 पुढील प्रमाणे आहेत. या नियमात काहीही अंतर्भूत असले तरी अन्य जिल्हा परिषदेच्या जिल्हा सेवेतील कोणत्याही सदस्याने अर्ज केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी दोन्ही जिल्हा परिषदांमध्ये परस्पर संमत करण्यात येतील अशा शर्तीवर व अटीवर आणि पुढील आणखीन शर्तीस अधीन राहून अशा सदस्यांची उक्त जिल्हा परिषदांमध्ये खालील ज्या जिल्हा सेवेत त्याने जे पद धारण केले असेल त्या जिल्हा सेवेतील पदावर नेमणूक करू शकते. 1. केवळ बढती देऊन भरण्यात येणाऱ्या पदावर अशा नेमणुका करण्यात येणार नाहीत आणि त्या नामनिर्देशन करून नेमणूक करण्यासाठी ज्या रिकाम्या जागा राखून ठेवण्यात आलेल्या असतील त्या रिकाम्या जागांवर करण्यात येतील. 2. आपसात परस्पर बदलीने अशी नेमणूक झाल्यास अशा नेमणूक झालेल्या व्यक्ती आपल्या पूर्वीच्या जिल्हा परिषदेच्या ज्येष्ठता कायम ठेवेल किंवा ज्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या पदावर परस्पर बदलीद्वारे नेमणूक झाली असेल त्या कर्मचाऱ्याची ज्येष्ठता या दोन्हीपैकी जी कमी असेल ती ज्येष्ठता स्वीकारेल. 3. कर्मचाऱ्यांच्या विनंतीवरून अशी नेमणूक झाल्यास किंवा अशा नेमणूक झालेल्या व्यक्तीची त्या संवर्गातील सेवा ज्येष्ठता नंतरच्या जिल्हा परिषदेमध्ये अशी नियुक्ती ज्या तारखेत झाली असेल त्या तारखेपासून राहील. वरील तरतूद विचारात घेता आंतरजिल्हा बदली प्रकरणात सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी खालीलप्रमाणे कारवाई करावी. 1. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील नियम क्रमांक 8 मधील तरतुदीनुसार कर्मचाऱ्यांची आंतरजिल्हा बदली तो धारण करीत असलेल्या संवर्गाचे व प्रवर्गाचे पद बदलीने जाणाऱ्या जिल्ह्यात रिक्त असल्यास, अन्य तरतुदीचा भंग नसल्यास अशा कर्मचाऱ्याची आंतरजिल्हा बदली होऊ शकते. अशी बदली करताना संबंधित कर्मचारी सध्या धारण करीत असलेल्या पदांवर कशा पद्धतीने सरळ सेवेने / पदोन्नतीने पदस्थापित झाले आहे ही बाब तपासण्याची आवश्यकता नाही. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. माननीय अवर सचिव, महाराष्ट्र शासन, gramvikas विभाग यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे.
आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवावी ही विनंती. तसेच आंतर जिल्हा बदली संदर्भातील शासन निर्णय आपणास हवा असेल तर शासन निर्णय, त्यानंतर सेवाविषयक ह्या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. सेवाविषयक टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आंतर जिल्हा बदली हा विषय शोधायचा आहे. आंतर जिल्हा बदली हा विषय शोधण्यासाठी आपण ह्या वेबसाईट स्क्रॉल करायची, त्यानंतर आपल्याला तो विषय आपल्या समोर आल्यानंतर आपण त्यावर क्लिक करायचा आहे. बघा, आपण स्क्रॉल करत आहोत, स्क्रॉल करत घ्यायचा आहे. आपण या वेबसाईटवर साधारणतः 500 विषयांची माहिती या वेबसाईटवर आपण उपलब्ध करून दिलेली आहे. विविध प्रकारचे सेवाविषयक बाबी असतील, लेखाविषयक बाबी असतील, तसेच gramvikaseseva, महसूल सेवा, इतर अनेक विषयांशी संबंधित आपण शासन निर्णय यावर उपलब्ध करून दिलेले आहे. त्यानुसार आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला आपण ही माहिती मिळवून घ्यायची आहे. सदर चॅनलचा कुठलाही व्यावसायिक हेतू नाही, त्यामुळे आपण आपल्याला आवश्यक असलेली माहिती आपणास आपण मिळवू शकतात. बघा, किती वेगवेगळ्या विषयांची माहिती आपण या संकेतस्थळावर आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण ती निश्चित वापर करावी. समोर आलाय आंतरजिल्हा बदली हा विषय, यावर आपण क्लिक करायचा आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या विषयाशी संबंधित शासन निर्णय आपल्याला ह्या पेजवर उपलब्ध आहेत. बघा, आणि ह्या शासन निर्णयाच्या बाबतीत आपण थोडक्यात विवेचन सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. तर आपल्याला ह्या विषयाशी संबंधित PDF आपल्याला हवी असल्यास असा ऑरेंज कलरची लिंक आपल्या समोर येईल, त्यावर आपण क्लिक करून ते डाउनलोड करून घेऊ शकतात. कायदे व नियम या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपणास शासकीय पुस्तकं जी आहेत ते आपणास उपलब्ध आहेत. आपल्या आवश्यकतेनुसार आपण ते डाउनलोड करून घ्यायचे आहेत. बघा, मी स्क्रॉल करतोय. आता मुंबई वित्तीय नियम 1959 वर आपण क्लिक केल्यानंतर आपल्या समोर ते पेज ओपन झाल्यानंतर हे शासकीय पुस्तकाचे इंग्रजी व मराठी मधील दोन्ही पद्धतीचे पुस्तकं आपणास उपलब्ध आहेत.
gramvikas ई सेवा चॅनलचा कुठलाही व्यावसायिक हेतू नाही. gramvikas ई सेवा या वेबसाईटवरील शासकीय निर्णय आणि परिपत्रके थेट इंटरनेटवरून किंवा अधिकृत शासनाच्या वेबसाईटवरून घेतलेली असल्याने त्यात कोणताही बदल केलेला नाही. ह्या gramvikas ई सेवा या वेबसाईटचा मुख्य उद्देश शासकीय निर्णय आणि परिपत्रके याचा संग्रह एका केंद्रित व्यासपीठावर उपलब्ध करणे. यामुळे नागरिक, संशोधक आणि प्रशासकीय अधिकारी यांना आवश्यक माहिती त्वरित मिळू शकते. ही वेबसाईट शासकीय प्रक्रियेत पारदर्शकता आणि प्रवेश सुलभता वाढवण्यासाठी कार्य करते. याशिवाय शैक्षणिक आणि गैरलाभकारी हेतूंसाठी माहितीचा प्रसार करणे हा देखील व्यासपीठाचा एक महत्त्वाचा भाग आहे. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.